Police भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, आज तारीख आहे पंधरा, म महत्त्वाचं म्हणजे पंधरा नोव्हेंबर आणि पंधरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी आतापर्यंत महाराष्ट्रातील पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे. तर तेच मी तुम्हाला सांगणार की कोणत्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती फॉर्म आलेले आहेत आणि जे विद्यार्थी अजून फॉर्म भरायचे ज्यांचे बाकी, की तुम्हाला कोणत्या ठिकाणी फॉर्म भरायचे की जेणेकरून तुम्हाला मेरिटमध्ये कमी मेरिट लागून पोलीस दलामध्ये भरती होता येणार आहे. कारण मागच्या वर्षी विद्यार्थ्यांनी काय केलं, जिथं जास्त जागा होत्या तिथं फॉर्म भरले. आता महत्त्वाचं म्हणजे जास्त जागा जिथं असल्या तिथं या ठिकाणी फॉर्म तर जास्त येताच, परंतु तिथलं मेरिटसुद्धा या ठिकाणी टफ आणि जास्त लागत असतं. मग महत्त्वाचं म्हणजे अशा परिस्थितीत तुमचं काम आहे तयारी करायचं जास्तीत जास्त. आणि मी तुम्हाला अगोदर बी बोललेलो आहे की तुमची तयारी असेल, तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरू द्या, जागा कमी असो किंवा जास्त, तुमचा नंबर येतोच. आणि तेच मी तुम्हाला सांगणार की आजपर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहे, एस आर पी एफला सांगणार आहे, त्याच्यानंतर जिल्ह्याला सांगणार आहे, कारागृहाला सांगणार आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे तर सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये अपडेट आता देणार आहे. तर समोर तुम्ही पाहू शकतात Police bharti दोन हजार पंचवीस आजपर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहेत. कारण तुम्हाला हे महत्त्वाचं जे हे तुम्हाला लक्षातच घ्यावं लागेल की तुम्हाला कॉम्पिटिशन किती टफ आहे. मागच्या वेळेस जी काही लेखी परीक्षा झालेली होती त्या लेखी परीक्षेसाठी एकाच दहा प्रमाणे या ठिकाणी कट ऑफ लागलेला होता. एकाच दहा प्रमाणे म्हणजे एका जागेसाठी दहा उमेदवार बसत होते. तर असंच यावर्षीसुद्धा होईल किंवा नाही यामध्ये ते कोणी सांगू शकत नाही आहे, कारण ते कट ऑफवरती डिपेंड करतं, फॉर्म किती आलेले सर्व गोष्टी मॅटर करतात. ठीक आहे, आता तुम्हाला पुढची माहिती देतो. तर बघा, गडचिरोली जो काही जिल्हा आहे त्या ठिकाणी जिल्हासाठी या ठिकाणी जवळपास पंधराशे प्लस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मुंबई शहर, सगळ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे सर मुंबई शहरला किती आहे, कारण सगळ्यात जास्त जागा सी पी मुंबईला मुंबई शहरासाठी असतात. तर हेच तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी जवळपास साडे चौदा हजारच्या वरती अर्ज आलेले आहेत. कारण महत्त्वाचं म्हणजे आता फक्त अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. अजून पंधरा दिवसामध्ये हा आकडा चार लाखच्या वरती जाणार आहे. आकडा किती लाख? चार लाखच्या वरती. कारण दोन वर्षापासून भरती अगोदर अठरा हजार, त्याच्यानंतर सतरा हजार जागांसाठी सुरू झाली. ज्यावेळेस अठरा हजार जागांसाठी भरती होती त्यावेळेस महत्त्वाचं म्हणजे मुंबईला सत सात हजार जागा होत्या आणि सात हजार जागांसाठी पाच लाख प्लस फॉर्म आलेले होते. मागच्या वर्षी सतरा हजार जागा होत्या, मुंबईला या ठिकाणी जवळपास एकवीसशेच्या वरती जागा होत्या आणि त्यावेळेस साडेचार लाख फॉर्म आलेले होते. यावेळेस सुद्धा दोन हजार प्लस जागा आहे, त्याच्यामुळे आकडा चार लाखच्या वरती जाणार आहे. ठीक आहे, मुंबईला या ठिकाणी जवळपास दोन हजार प्लस जागा आहे आणि साडे चौदा हजारच्या वरती फॉर्म आलेले आहे. अजून तर या ठिकाणी भरपूर फॉर्म भरायचे बाकी आहे. त्याच्यानंतर सी पी पुणे सिटी, आता पुणे सिटीला सहा हजार तीनशे प्लस अर्ज आलेले आहेत. जसं मुंबईला या ठिकाणी होतं तसंच पुण्याला सुद्धा होतं. ठीक आहे, लक्षात घ्या. अहिल्यानगरला या ठिकाणी तीनशे बहात्तर फॉर्म आलेले आहे. त्याच्यानंतर पालघर जिल्हा पालघर जो काही जिल्हा आहे त्या ठिकाणी दोनशे ऐंशी फॉर्म आलेले. त्याच्यानंतर धुळे, एस पी धुळे, धुळे जिल्ह्याला सुद्धा यावर्षी चांगल्या जागा आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी नऊशे बत्तीस विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे आजपर्यंत. अजून पुढचे फॉर्म येतील. ठीक आहे. त्याच्यानंतर ठाणे शहर, ठाणे शहरला या ठिकाणी नऊशे फॉर्म आलेले आहे. किती? नऊशे फॉर्म. त्याच्यानंतर यवतमाळ बँड्समॅनसाठी शंभर प्लस फॉर्म आलेले. यवतमाळमध्ये जे बँड वादक आहे त्यांच्यासाठी फॉर्म आलेले शंभर प्लस, अजून फॉर्म बाकी आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर नाशिक कारागृहाला या ठिकाणी पंधराशे प्लस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मुंबई लोहमार्गासाठी तीन हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर अमरावती ग्रामीण तीन हजार दोनशे प्लस, बघा अमरावतीला सुद्धा या ठिकाणी जास्त स्कोप आहे, तिथंसुद्धा जास्त फॉर्म आलेले. त्याच्यानंतर रत्नागिरी एस पी, तर त्या ठिकाणी एकशे ऐंशी फॉर्म आलेले आहेत, अजून पुढचे फॉर्म येतील. त्याच्यानंतर वाशिम चालकसाठी चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर गोंदिया, गोंदिया एस पी म्हणजेच गोंदिया जिल्ह्यासाठी आलेले त्या ठिकाणी दोन हजार प्लस. त्याच्यानंतर मीरा भाईंदर चालक, मीरा भाईंदर चालकसाठी आठशे प्लस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजी महाराज नगर या ठिकाणी आलेले सहाशे प्लस फॉर्म. तर बघा भरपूर या ठिकाणी फॉर्मांचं प्रमाण या ठिकाणी सध्या कमी तुम्हाला वाटत असेल, परंतु पंधरा दिवसामध्ये हा आकडा एवढा वाढणार आहे की जवळपास टोटल जर आपण विचार केला पोलीस भरतीमध्ये तर पंधरा लाखाच्या वरती विद्यार्थी फॉर्म भरणार आहे. लक्षात घ्या, अगोदर या ठिकाणी अठरा लाख जा सॉरी अठरा हजार जागांसाठी भरती झाली होती, तिथं अठरा लाख फॉर्म आलेले होते. बघा महत्त्वाचं म्हणजे हा आकडा जो काही आहे तुम्हाला आत्ता या ठिकाणी कमी वाटत असेल, परंतु हा पंधरा लाखच्या वरती जाणार आहे, कारण प्रचंड या ठिकाणी विद्यार्थी फॉर्म भरणार आहे. आणि मागच्या वर्षी मुदत या ठिकाणी वाढवून देण्यात आलेली होती अर्ज भरण्यासाठी, कारण सर्व्हर जाम होता. यावर्षी भेटेल का नाही ते कोणी सांगू नाही शकत, परंतु तुम्हाला रिस्क न घेता अगोदरच सर्व फॉर्म भरून टाकायचे. तुम्ही चार ते पाच ठिकाणी फॉर्म भरू शकतात. बघा तुम्ही जिल्हा पोलीसला भरू शकतात, त्याच्यानंतर एस आर पी एफला भरू शकतात, हे झाले दोन, कारागृहाला भरू शकतात, बँड्समॅनसाठी भरू शकतात आणि चालकसाठी, तर ते दोन आणि हे तीन पाच, बरोबर तुम्ही पाच फॉर्म या ठिकाणी भरू शकतात. तर सर्वांनी लवकरात लवकर फॉर्म भरा, कुठल्या जिल्ह्यात भरायचा लवकर निर्णय घ्या. आता राहिला प्रश्न कट ऑफचा, कट ऑफ मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगाल की तुम्हाला आता तयारी केवढी ठेवायची जेणेकरून तुम्हाला पोलीसमध्ये भरती होता येईल, कट ऑफ एवढा लागणार आहे. तर भरपूर या ठिकाणी फॉर्म आलेले आहे, अजून तर या ठिकाणी भरपूर यायचे बाकी, हा आकडा पंधरा लाख प्लस जाणार आहे. सर्व काही आता लक्षात आलं असेल, काही नशीन समजलेलं तुम्ही कुठं फॉर्म भरला काय भरला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.